नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी 100 प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य भरती असेल, ग्रामसेवक असेल, या सर्वांसाठी हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक बघा पहिला बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, प्रभाकर या ठिकाणी सूर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा दुसरा बघा, संवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा संवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, संवादचा विरुद्ध अर्थी शब्द विवाद या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 नास्तिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा चौथा बघा, मी चित्रपट पाहिला हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य? मी चित्रपट पाहिला हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 1 राहील, साध्या भूतकाळाचं हे वाक्य. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पाचवा बघा, सत्याग्रह हा शब्द कोणत्या संधीचं? बघा बघा सत्याग्रह हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं बघा उदाहरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो सत्याग्रह हा शब्द स्वर संधीचं ते बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा सहावा बघा, तो खाली पडला या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखाय. तो खाली पडला या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची आहे. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा पडला आहे, तर पडला हा शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचा तो शब्द आहे? क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा सातवा बघा, सलाते हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे? बघा सलाते हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर सलाते विद्यार्थी मित्रांनो चतुर्थी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक बघा आठवा बघा, मेतकूट जमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. मेतकूट जमणे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, घनिष्ठ मैत्री जमणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा नववा बघा, आईने बाळाला निजविले हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य? बघा आईने बाळाला निजविले हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे?
बघा सकर्मक भावे या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बघा 10वा बघा, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना दुआब असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? मराठी व्याकरणामध्ये बघा विभक्तीचे बघा मुख्य प्रकार खालीलपैकी किती आहेत? बघा विभक्तीचे बघा मुख्य प्रकार या ठिकाणी बघा 8 या ठिकाणी विभक्तीचे एकूण प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक बघा दुसरा बघा, सलानाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे? बघा सलानाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा तिसरा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, यापैकी आपल्याला अनेक वचन शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी 4 आहे, ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा चौथा बघा, खालील बघा सर्वनामापैकी या ठिकाणी आपला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी ओळखायचा. खालील सर्वनामापैकी या ठिकाणी आपला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक बघा त्या या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पाचवा बघा, विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती? बघा विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, विशेषणाचे मुख्य प्रकार 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा सहावा बघा, हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये आपला अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार या ठिकाणी बघा हा अधोरेखित बघा या ठिकाणी क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचा हल्ली. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कालदर्शक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा सातवा बघा, तोंडपाठ या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा हा तोंडपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी बघा उदाहरण आहे. बघा तोंडपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं बघा उदाहरण आहे तोंडपाठ. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा विद्यार्थी तत्पुरुष समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा आठवा बघा, कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा. कलागती लावणे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, कलागती लावणे म्हणजे चहाडी करणे या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा नववा बघा, उपहास या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. उपहास विद्यार्थी मित्रांनो बघा शब्द आहे त्या ठिकाणी समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. उपहास बघा उपहास म्हणजे चेष्टा करणे या ठिकाणी आपले योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा दहावा बघा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना पुढीलपैकी बघा इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील, आरेराव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा 11 बघा, अनल या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी बघा अनल या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता? बघा अनल.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, अनलचा समान अग्नी या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा 12 बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपला एक शब्द आपल्याला सांगा. अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. जे टाळता येऊ शकत नाही अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा अपरिहार्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. वाक्यप्रचार बघा, पराचा कावळा करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी सांगायचा. पराचा कावळा करणे. शिल्लक बाबीस फार मोठे स्वरूप देणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, किल्ली भाकरी चक्री हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी बघा भाषेमध्ये आलेले? बघा किल्ली भाकरी चक्री हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, कानडी या भाषेमध्ये विद्यार्थी मित्रांनो हे सर्व शब्द मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईन हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं? बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा रीती भविष्य काळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, दुर्लक्ष हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? दुर्लक्ष हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? दुर्लक्ष. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, आकाश या ठिकाणी शब्द आहे. बघा समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आकाशचा समान अर्थ शब्द वियत या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, कुंजर या ठिकाणी शब्द आहे, समान अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचे. बघा कुंजर या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? कुंजर. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा हत्ती या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, कपाळ या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता? बघा कपाळ या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी निढळ या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अबला या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा अबला या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा अबला. बघा अबला म्हणजे स्त्री या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा इष्ट. बघा इष्टचा बघा अनिष्ट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, मुलांनो शिस्तीत चला या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखाय. मुलांनो शिस्तीत चला अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा या ठिकाणी संबोधन विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, यापैकी आपला भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. भाववाचक नाम.
बघा मित्रत्व या ठिकाणी भाववाचक नाम असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहे? मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा विद्यार्थी मित्र, मराठी भाषेमध्ये एकूण 52 वर्ण या ठिकाणी मराठी भाषेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे या ठिकाणी वाक्याचा आपल्याला बघा मी सध्या एक पुस्तक लिहित आहे हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं? बघा मी सध्या एक पुस्तक लिहित आहे, बघा अपूर्ण वर्तमान काळाचं या ठिकाणी वाक्य राहील. प्रश्न क्रमांक बघा 26 बघा, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी बघा प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? प्राचीन. बघा अर्वाचीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढे, झटकन पटकन कोणत्या प्रकारची क्रियाविशेषणे अव्यय आहेत? झटकन पटकन हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या बघा या ठिकाणी अव्यय आहेत? झटकन पटकन. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील अनुकरण दर्शक क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 28 बघा, देवघर या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. बघा देवघर या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा देवघर या ठिकाणी शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं देवघर. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील नपुसक लिंग या ठिकाणी या शब्दाचं लिंग राहील. प्रश्न क्रमांक बघा 29 बघा, डोळे हे जुलमीकडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 1 राहील शृंगार रस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, भुंगा या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी बघा भुंगा या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? भुंगा. बघा भ्रांत या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी वाक्य आहे, वाक्याचा या ठिकाणी प्रयोग आपल्याला बघा सर्वांनी शांत बसावे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 3 राहील आक्रमक भाव या ठिकाणी बघा वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मी सिनेमा पाहिला हे वाक्य बघा मी सिनेमा पाहिला हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो अपूर्ण भविष्यकाळामध्ये या ठिकाणी रूपांतर आपल्याला बघा मी सिनेमा पाहिला वाक्य आहे अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर आपल्याला करायचं आहे. मी सिनेमा पाहत असेल या ठिकाणी हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य असेल. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मंत्रालय हा शब्द विद्यार्थी मित्रांनो योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला बघा मंत्रालय बघा या ठिकाणी शब्द आहे योग्य विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 मंत्री प्लस आलय या ठिकाणी आपला योग्य शब्दाचा योग्य विग्रह राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी वेगळ्या वचनाचा शब्द या ठिकाणी आपल्याला वेगळ्या वचनाचा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. वेगळ्या वचनाचा जाती या ठिकाणी आपल्या वेगळ्या वचना या ठिकाणी शब्द राहील.
बघा या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, अंधार या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अंधार या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अंधारचा बघा या ठिकाणी काळोख या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा घरचा म्हणजेच निकेतन या ठिकाणी घर या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा नसलेला कोणता राहील तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 सोम या ठिकाणी नसलेला शब्द राहील. रवी, भास्कर, अरुण, दिनकर हे सर्व शब्द विद्यार्थी मित्रांनो सूर्य या शब्दाचे समान अर्थी शब्द आहे. सोम म्हणजे चंद्र या ठिकाणी वेगळ्या अर्थाचा शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, नरेंद्र या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला बघा नरेंद्र या ठिकाणी शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगा. नरेंद्र बघा नरेंद्र म्हणजे राजा या ठिकाणी योग्य समान बघा या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, गुण या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता? बघा गुण या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4, 2 आणि 3 या ठिकाणी गुण म्हणजे अवगुण आणि दोष या ठिकाणी बघा योग्य विरुद्ध अर्थी या ठिकाणी शब्द राहतील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नीती या शब्दाचा बघा नीती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा नीती या शब्दाचा बघा अनीती या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, सशक्त या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी बघा सशक्त या शब्दाविरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? सशक्त अशक्त या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, उदय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा उदय या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक उदय बघा असते या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. अग्नीची पूजा करणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगा. अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाशामधील असंख्य तारकाचा पट्टा त्यांना पुढीलपैकी बघा आकाशामधील असंख्य तारकाचा पट्टा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा आकाशगंगा त्यांना असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशांना पुढीलपैकी बघा जिची चाल हत्तीच्या चालीप्रमाणे डौलदार आहे अशांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा अशांना गजगमिनी त्यांना असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, कष्ट करून जगणारा बघा कष्ट करून जगणारा त्यांना पुढीलपैकी बघा काय म्हणतात? परीक्षेमध्ये प्रश्न विचारा, कष्ट करून जगणारा तर त्यांना श्रमजीवी असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. गर्वाचे घर खाली या ठिकाणी बघा म्हण आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा गर्विष्ठ माणसाला शेवटी फजिती पाहावी लागते या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक बघा 14 बघा, कामापुरता मामा. बघा कामापुरता मामा या ठिकाणी म्हण आहे, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा ताकापुरती आजीबाई या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक घाव दोन तुकडे वाक्यप्रचार या ठिकाणी बघा अर्थ आपल्याला सांगायचे, एक घाव दोन तुकडे. पटकन निर्णय घेणे या ठिकाणी या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक 16, बोबडी वळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला बोबडी वळणे. बघा अतिशय घाबरणे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 17, घोडे पेंड खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला घोडे पेंड खाणे. बघा अडचण निर्माण होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला बघा अलंकारिक शब्द योग्य अर्थ आपल्याला सांगा. झाकले माणिक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अलंकारिक शब्द योग्य अर्थ आपल्याला सांगायचा झाकले माणिक. फारसा प्रसिद्ध नसलेला पण गुणमनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा दीडशाणा. बघा दीडशाणा या ठिकाणी योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला दीडशाणा मूर्ख या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, मांजरपाट, सार, टेंगुळ हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? बघा मांजरपाट, सार, टेंगुळ हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.